तर मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक सुरू झालेला आहे, त्यामुळे प्रवाशांनी आता पर्यायी व्यवस्थेचा वापर सुरू केलेला आहे. ठाणे स्थानकाबाहेर बससाठी प्रवाशांच्या रांगा लागलेल्या आहेत. TMT कडून किंवा ST महामंडळाकडून आता जादा बसेसचं नियोजन याच ब्लॉक काळात करण्यात आलेलं होतं आणि म्हणूनच ठाणे स्थानकाबाहेर बससाठी प्रवाशांच्या या रांगा लागल्याचं आपण पाहतोय. इथूनच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मध्य रेल्वेचा आज जम्बो ब्लॉक आहे आणि त्यासाठी लोकल ट्रेन आहेत, परंतु उशिराने आहेत. त्यामुळे जे प्रवासी आहेत त्यांना ST बस असेल किंवा इतरचा खाजगी वाहनांचा आधार मिळतो आहे. आणि मी आहे आता ठाणे स्टेशनच्या बाहेर आणि ठाणे स्टेशनच्या बाहेर आपण बघू शकतो कशा प्रकारे जी प्रवाशांची गर्दी आहे, कारण लोकल ट्रेन आहेत, उशिराने आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात समस्येला सामोरं जावं लागतं आणि त्यासाठी ST महामंडळाचं जी बस आहे तिचाच एक आधार आहे. या ठिकाणी गेल्या काही मिनिटापासनं लोक बसचा वाट बघत असल्याचं पाहायला मिळतंय. तुमचं नाव काय, कुठे जाताय तुम्ही?
तुकाराम नावले,
हां, कुठे जाताय?
भिवंडी मानकोली.
बरं, आज लोकल ट्रेनचा ब्लॉक आहे, तुम्ही STने जाताय, काय सांगा?
नाही, लोकल ट्रेन तर खूपच त्रास होतो आहे आम्हाला.
हां,
एक एक तास थांबावं लागलं आणि त्यात बाकीचा प्रवास नाही म्हणून इथून आम्ही बसने निघालो.
बरं, आता किती वेळ झाला आहे तुम्ही बसची वाट बघताय?
अर्धा पाऊण तास झाला.
अच्छा, कुठे जाताय तुम्ही, किती वेळ झालाय बसची वाट बघताय?
12:45 तास झाला. भिवंडीला चालतो कामाला आणि इथं नेहमीची आहे, अर्धा तास 12:45 तास लाईन लावायला लागतो.
हां, आज लोकलचा ब्लॉक असल्यामुळे ही जास्त गर्दी आहे.
गाडीचे
आणि
लोकलच्यामुळे थोडा जास्ती आहे, नाही तो AC नेहमी ते आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितेश मनोज कुलकर्णी, Zee 24 Taas, Mumbai.